करायचं, जेव्हा किंवा कुठे आपण काम करत असतो, कुठे पण जॉब पर्सन व्यक्तिमत्व जरी असेल तर जॉब पर्सन व्यक्तिमत्वाला पहिले काय करावं लागते, जेव्हा व्हॅकन्सी निघतात तेव्हा फॉर्म भरावा लागतो, चलन भरावं लागते, त्याच्यानंतर एक्झाम द्यावं लागते, स्टडी करून एक्झाममध्ये पास होतो, पास झाल्यानंतर त्याचा इंटरव्ह्यू होतो, इंटरव्ह्यू झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय होत असतात आणि डॉक्युमेंट व्हेरीफाय झाले 1:3 2:1 असं कॅटेगरी असते ठरलेला आणि त्यानंतर त्या व्यक्तीला तिथे घेतलं जाते, बरोबर आहे. आता जसं तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करणार इन्कम घेण्यासाठी तर तेव्हा तुमचे डॉक्युमेंट लागणार आपल्याला रजिस्ट्रेशन, ऑथराइज डिस्ट्रीब्युटर बनणार तुम्ही. काय बनणार? Authorise distributor. तुम्ही काम करत आहे, तुमच्याकडे जर पिन जनरेट नसला, कोड नसला तुमच्याकडे, तर काम करून काही उपयोग होणार आहे? नाही होणार आहे. जसं की आपल्याला कुठे जर जायचं असलं, आपल्याला तिकीट काढल्याशिवाय प्रवास करता येतो का? नाही. तिकीट काढल्याशिवाय आपण एक प्रवासी आहे म्हणून धरल्या गृहीत धरल्या जाते. तसेच आपल्याला सिल्वर प्लॅनमध्ये काय करायचं, रजिस्ट्रेशन करायचं. आता रजिस्ट्रेशन करायचं म्हणजे काय लागणार आहे, तुमचे डॉक्युमेंट लागणार आपल्याला. पहिला डॉक्युमेंट लागणार आहे तुमचा आधार कार्ड, फोटो असला तरी चालेल. नंबर 2 वर आहे PAN card.
PAN card,
PAN card कशासाठी, तुमचं TDS cut होते ते. नंबर 3चा आहे बँक पासबुक. आणि नंबर 4ला मित्रांनो, त्याला 4 नंबरचा टॉपिक मी तुम्हाला नंतर समजवणार आहे की 4 नंबरला काय करायचं ते थोडंसं सिक्रेट ठेवूया, आपण इन्कम समजून घ्या. आता आपल्याला 1500 3000 रुपये घ्यायचे. किती घ्यायचे दिवसाचे? 1500 3. आता कसे घ्यायचे आणि काय घ्यायचे ते सांगतो. जसं तुम्ही स्टार्ट सुरू केलं, तुम्ही इथं प्रोग्राम लिहून बसले किंवा लाईव्ह मीटिंग ऐकलेली आहे, तुमच्याकडे मोबाईल फोन आहे, प्रत्येकाकडे आहे की नाही? एका घरामध्ये एकच मोबाईल फोन आहे का? प्रत्येकाकडे मोबाईल फोन आहे. जसं की आज आपल्या घरी मुलगा जरी असेल, मुलगा मुलगी 10वीपासून आहे, त्याच्याकडे पण मोबाईल फोन आहे. आपण प्रत्येक मोबाईलचं गणित पकडणार नाही इथं. मोबाईलचं गणित पकडणार किती रुपयाचा, कोणाकडे आयफोन असेल, कोणाकडे वन प्लस असेल, कोणाकडे वेगवेगळ्याचे असतील, पण प्रत्येक मोबाईलला सिम कार्ड आहे, प्रत्येक मोबाईलमध्ये रिचार्ज केला जातो, मंथली असेल, 3 महिन्याला असेल, वर्षाला असेल. रिचार्जचे पैसे जे ते कुठून चालले? आपल्या जवळून चालले. मोबाईल फोन घेतला, रिचार्ज केला, त्यामध्ये आपण जे दिवसेंदिवस वापर काय करतो, तर काय करत असतो आपण? सुशिक्षित व्यक्तिमत्व असू द्या की निरक्षर व्यक्तिमत्व असू द्या, तो वापर करते WhatsApp, Facebook, Instagram, Twitter, YouTube वापरतात की नाही? आता यांनी तुम्हाला माझा प्रश्न, यांनी तुम्हाला पैसे कमवून दिलेत का? पण हे श्रीमंत बनले की नाही? जे इथं आपल्या ह्याच्यातच बोलतो मी, कारण आपल्याला जे म्हणतात ना, आपल्याला जे समजेल तसं बोललं पाहिजे. आपण यांना पैसे कमवून दिले, आपल्याला पैसे मिळाले का? नाही मिळाले. मग आपल्याला का नाही पैसे मिळाले? हे तर मिनिटा मिनिटाला पैसे कमवायला लागले. मग आपण फक्त युजरच आहे का? आपण युजर आहे. आज युट्यूबर असतील, फेसबुक पेज अकाउंटवर असतील, काही सोशल मीडिया हॅकर असतील, हे आज सेकंदा मिनिटाला पैसे कमवायला लागले. आणि आपण काय करतो, दिवसात 1.5 GB 2 GB संपवायला लागलो आणि महिन्याचा रिचार्ज घालावा लागलो. मग आता मित्रांनो, तेच फोन, तेच रिचार्ज आणि तेच तुमचं सोशल मीडिया ॲप्लिकेशन तुम्हाला इथून पैसे कमवून देणार या कन्सेप्टमधून. फक्त तुम्हाला काय करावं लागणार आहे, स्टार्टअप करावं लागणार आहे, सुरुवात करावी लागणार आहे. जसं की तुम्ही इथं स्टार्टअप सुरुवात केली, तुम्हाला काय होते, आमच्याकडून काही पोस्टर प्रोव्हाइड करण्यात येतात.
जे ज्यांच्या तुम्ही ज्यांच्या थ्रू इथे जॉईन झालेले असतात त्यांच्यावर पोस्टर काय मिळतात तुम्हाला? WORK FROM HOME डेलीचे 1500 3000 महिन्याचे 30 ते 40 रुपये मिळण्याची संधी, असं तुम्हाला पोस्टर भेटत असते. आता तुम्ही ते तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवणार, फेसबुक इंस्टाग्रामला स्टोरी ठेवणार, पोस्ट शेअर करणार, जे तुमचे फ्रेंड असतील, जे रिलेटिव्ह असतील, हे काय करणार तुम्हाला रिप्लाय करणार, करणार की नाही?
हो.
आता रिप्लाय केल्यानंतर आपण त्यांना लगेच सांगायला जाणार आहे का?
नाही.
कारण तो आपल्या घराशेजारी नसणार, आपल्या गावचा नसणार, आपल्या कॉलनीतला नसणार, अनोन ठिकाणचा असणार आहे. तर अशा व्यक्तिमत्वासाठी आपण काय केलेलं आहे, एक झूम ॲप बघा असेल तुमच्याकडचं, नसेल तर शिक्षक लोकांनी याच्यावरच कोविडमध्ये शिक्षक मुलांना शिकवलेले, तर झूम ॲप प्रत्येकाला माहिती आहे. या झूम ॲपवरती आपण लाईव्ह वेबिनार मीटिंग घेत असतो. एक घेत असतो 5:30 वाजता, त्याच्यानंतर असते 7 वाजता आणि 9 वाजताची मित्रांनो ही असते महाराष्ट्रीयन मराठी लोकांसाठी मराठीमधून, ही आहे हिंदीमध्ये. जसं सपोली तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी काही काहींना मराठी समजत नाही त्यांना हिंदीमधली, तुम्ही फक्त त्याला काय करायची, लिंक फॉरवर्ड करायची, ज्यांनी तुम्हाला विचारलं त्याला पहा एक्झाम्पल समजून घ्या, कारण की हेच टॉपिक महत्त्वाचं आहे, नंतर तुम्हाला एक्सप्लेन पटापट समजतात. हेच टॉपिक महत्त्वाचं आहे, इथेच आपलं थोडंसं मिसमॅच होते आणि मग आपल्याला इन्कम जनरेट होत नाही. तर काय होते, 5:30 7च्या मिटिंगला तुम्ही त्यांच्या वेळेनुसार त्याला विचारा की तुम्हाला वेळ कोणत्या टाईममध्ये आहे. त्यांनी सांगितलं मला 5:30ला वेळ आहे, 7ला वेळ आहे की 9ला वेळ आहे, त्या टाईमची तिला लिंक पाठवा. जेंट्स असेल किंवा लेडीज असेल त्यांना हाईप क्रिएट करा की तुम्हाला हे जर बघायचं असलं तर मला फक्त एका दिवसामध्ये 3 व्यक्तींनाच पाठवण्यासाठी भेटते, ऑलरेडी माझे 2 बुक झालेले आहेत, त्यांनी एकच लिंक बाकी आहे. जर तुम्हाला खरोखर एक बघायचं असेल, याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आवड असेल, तुम्हाला तुमच्या मुलांबाळाचं करिअर घडवायचं असेल, तुमचं सुद्धा जी काही आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल, नाजूक असेल, तिला जर स्ट्रॉंग करायचं असेल तर तुम्ही बघू शकता. आम्हाला असे तुमच्या एरियामध्ये काम चालू करायचं आहे, शॉर्टमध्ये बोलायचं, जास्त वेळ घालवायचा नाही, आणि लगेच पटकन सांगा. म्हणजे कोणी व्यक्ती काय म्हणणार आहे, ठीक आहे बाबा आम्ही ऑनलाईन लाईव्ह आहे, आम्ही बघू शकतो. त्यांना आपली काय करायची, लिंक फॉरवर्ड करायची, त्यांनी ज्या टाईमची मागितली त्या टाईमची लिंक फॉरवर्ड करायची. त्याच्यानंतर असे आपण काय केलं, सो एक उदाहरणासाठी 5 ते 10 लोकांना, काहींना लाईव्ह आणि काहींना ऑनलाईन आपला प्रेझेंटेशन कन्सेप्ट दाखवतो 5 ते 10 लोकांना. आता मला आपलं तुमच्याकडून आकडा घ्यायचा याच्यामध्ये की 10च्या 10 लोक हो म्हणतील का आणि 10च्या 10 नाही म्हणतील का?
नाही. नाही.
मग याच्यामध्ये उदाहरणासाठी कोण सांगितलं म्हणजे आला असं काही नाही. किती लोक सोबत येतील आपल्या 10 पैकी?
दोन लोक, दोन लोक येतील.
2 लोक येतील. सरांनी 2 लोक सांगितले, शेख सरांनी, सरांनी 2 सांगितलं, प्रत्येकात 2 नसणार आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे असतील, कोणाचे 4 असतील, कोणाचे 5 असतील, आपापल्या याच्यानुसार. आपण उदाहरणासाठी काय करू, 4 व्यक्ती महत्व पकडू. किती? 4. सुरुवातीला तुम्हाला 4 ते 5 प्लॅन मध्ये 2 लोक तुमच्या सोबत आले, समजून घ्या, कारण की कन्सेप्ट हा समजण्याचा आहे. आपण म्हणतो समजलं नाही. आता 2 लोक रजिस्ट्रेशन झाले तुमच्याकडून, आता तुम्ही यांना डायरेक्ट किडनॅप केलं का? माझा प्रश्न आहे.
नाही. नाही.
त्यांना आपण सिस्टीमद्वारे बसवलं, मीटिंगमध्ये बसवलं, समजून सांगितलं, समजल्यानंतर त्यांनी त्यांचा निर्णय घेतला. त्यांना वाटलं की आपण याच्यामध्ये यशस्वी सक्सेस ठरू शकतो. ए व्यक्तीने इकडून रजिस्ट्रेशन केलं, इकडून बी व्यक्तीने रजिस्ट्रेशन केलं. आपला नियम रूल्स बोलतो की पेअर मॅच झाल्याच्या नंतर पैसे.
बरोबर.
पेअर म्हणजे किती लोकांवरती मॅच होते? 2 लोकांवरती.
दोन.
लेफ्ट लेग आणि राईट लेग याला म्हणतात पेअर. तुमची इथं पेअर मॅच झाली, तुमचं पेमेंट किती रुपयाचं बनणार?
1500 रुपयाचं.
1500.
व्हेरी गुड. 1500 रुपयाचं पेमेंट बनणार तुमच्या सकाळी मॉर्निंगला मेसेज येणार तुम्हाला. आणि आपलं हे इन्कम व्हाईट इन्कम आहे. मी जे तुम्हाला इथे पॅन कार्ड बोललेलं हे व्हाईट इन्कम आहे. तुमच्या बँक अकाउंटला TDS cut करून 1200 रुपये जमा होतात. किती होता? 1200 रुपये. किती तासात होतात? 24 तासात जमा होतात. तुम्हाला 8 दिवस थांबायची गरज नाही, महिनाभर थांबायची गरज नाही. त्याच्यानंतर आपण आपलं काम थांबणार आहे का? नाही.
नाही.
हे पण व्यक्तिमत्वाचं काम थांबवणार आहेत का? यांनी पण सर्व सिस्टम बघून आलेले आहेत. तर हे पण काय करणार, यांची लेफ्ट राईट मॅच करणार. आता इथं वास्तविक मी आपलंच एक्झाम्पल घेत असतो, पण ठीक आहे, मी यांचं एक्झाम्पल घेतो. यांनी यांचं इन्कम करण्यासाठी काय केलेलं आहे, यांच्या लेफ्ट राईटला एक एक व्यक्ती रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता मला सांगा, काम कुणी केलं हो? राम आणि श्यामने, ए आणि बी व्यक्तीने काम केलेले.
कांचन श्यामने.
ए आणि बी व्यक्तीने काम केलं, मग पेमेंट कोणाला मिळणार?
You.
ए आणि बी लाच, राम आणि श्यामलाच मिळणार, कारण यांचीच पेअर मॅच झाली. यांना इथं 1500 रुपये मेसेज 1200 अकाउंटला जमा होतील. इथे सुद्धा 1500चा मेसेज येणार, 1200 अकाउंटला जमा होतील. आता मला सांगा मित्रांनो, आपण काम केलेलं नाही, पण आपल्या लेफ्ट आणि राईटला एंट्री आले की नाही?
हो.
लेफ्ट आणि राईटला आपलं रजिस्ट्रेशन झाले की नाही? झाले. तर आपली स्वामिनी इंडस्ट्री अशी बोलते की सुरुवातीला जेव्हा हे दोन रजिस्ट्रेशन झालेले असतात तर तेव्हा ते तुमच्याच माध्यमातून झालेले असतात. तर त्याच्यामुळे जो खाली जो बिझनेस जातो तर हा बिझनेस काय आहे? रेफर सिस्टम आहे, रेफर सिस्टम आहे. तर रेफर सिस्टम अशा पद्धतीने. मग नंतर इकडून दोन एंट्री आल्या, इकडून दोन एंट्री आल्या, आपल्याला पेमेंट घेण्यासाठी किती व्यक्ती पाहिजे? एक एकच पाहिजे, पाहिजे की नाही?
हो.
तर मग इथे तुमची ऑटोमॅटिकली पेअर मॅच होती आणि पेअर मॅच होऊन तुम्हाला इथे पुन्हा 1500 रुपयाचा मेसेज येतो. बघा मित्रांनो, असा कोणता सिस्टम आहे की तो तुम्हाला डेलीचे 1500 रुपये तुम्ही काम केलं तरी देतो, तुमच्या डाऊनच्या व्यक्तीने काम केलं तरी देतो. तर हे एकमेव आपला स्वामिनी प्लॅटफॉर्म आहे. आता हे असं तुमचं काम दिवसेंदिवस वाढत चालणार, हे कुठे थांबणार नाही. कारण या रेफर सिस्टम याच्या बाबतीत एक उदाहरण मी चांगलं बेस्ट सांगत असतो की फोनपे, गुगल पे, पेटीएम आलं होतं. आता यांना पहिलं लोकांपर्यंत पोहोचवायचं होतं, घराघरापर्यंत, गावागावापर्यंत. यांनी काय केलं, यांनी रेफर सिस्टम लावली होती. आताही सध्या फोनपे गुगल पे मध्ये जा, त्यात रेफर सिस्टम आहे. त्यांनी फक्त एका याच्यावरती 50 रुपये दे, 30 रुपये दे, असे काहीतरी मिनिमम अमाऊंट दिल्या, पण त्यांनी एकदाच दिल्या, त्यांनी एकच वेळ दिल्या, पुन्हा पुन्हा दिल्या नाही.
हम्म.
पण आज रोजी काही काही मुलांनी, काही काही व्यक्तींनी दिवस दिवसभर याच्यामध्ये काम केलं, दिवस दिवसभर काम केलं. तसंच आपल्या स्वामींनी सुद्धा मोठं व्हायचं, आपल्या स्वामीनी सुद्धा सुरुवात आहे. म्हणून स्वामीनी काय करते, आपली सध्या रेफरमध्ये काम करते आणि याचं बेनिफिट आपल्याला भेटत राहते. या साईडला तुमची 10 ते 15 लोकांची टीम झाली कमीत कमी पकड तुम्ही, आणि इकडून 20 ते 25 लोकांची टीम झाली. बिझनेस आहे, मागापुढं होत असतो. आता हे सर्वच्या सर्व लोक इथं कशा गेलेले असतात इन्कम घेण्यासाठी, पण सर्वच रेटचे.
पैसे.